मग मायबाप सांगायचे, हे पोरग लय हुशार आहे म्हणे. मी लहान होतो तवा त्याला हुशार वाटायचो. आणि मग मी मोठा झाल्यावर ते म्हणे, हे पोरग लय हुशार आहे, देशाची सत्ता घेतं म्हणे हातात हे, <laughs> लय हुशार आहे म्हणे हे पोरग. मायबाप म्हणे, मय प्रत्येकच मायबापाला आपलं लेकरू हुशारच वाटत असतंय. मग गर्व होता माया मायबापाला बी की हे लय हुशार आहे म्हणे. आणि खरंच पहिल्या वर्गाला गेलो ना, पहिल्या वर्गात मास्तर बी म्हणे, हे पोरग लय हुशार आहे. पुढं शिकत गेलो, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, अं, आठवा, नववा आणि दहावा. दहावीतले काही म्हणे ना साला मास्तर की हे पोरग हुशार आहे. त्याला काय झडपणी आली होती देव जाणे, पण ते नाही म्हणे ना की हे पोरग हुशार आहे. याच्या मागचे सगळे मास्तर म्हणत होते पोरग हुशार आहे, पण यायलाच काय रोग आलता काय माहित, दहावीतला एक बी मास्तर म्हणत नव्हता हे पोरग हुशार आहे. काय माहित त्या जन्मा काय छत्तीचा आकडा होता, एक बी म्हणत नसे हे हुशार आहे. पण झालो बा, दहावा वर्ग पास झालो, अकरावीत गेलो, बारावीत गेलो. आणि बारावी नंतर बारावी पास झाल्यावर असं वाटलं आता इंजिनिअरिंगला जायचं आणि इंजिनियर होतो मोठा, मायल मोठा इंजिनियर होतो की माया एवढा कोणताच इंजिनिअरिंग नसन एवढा मोठा इंजिनियर होतो. पण इंजिनिअरिंग व्हायचं म्हणलं साला मॅथ मॅथ गणित, गणितचा ना आपला तर छत्तीसचा आकडा, कसं इंजिनिअरिंग होईन? म्हणलं नाही, आपण काय करू, डॉक्टर होऊ. डॉक्टर होऊन खुशाल पेशंटला लुबाडू म्हणलं, करा कर करा कर पैसा जमा करू म्हणलं, डॉक्टर होऊ. पण आपलं ना बायोजी बायोलॉजी केमिस्ट्री फिजिक्स सगळ्याचंच आपलं छत्तीसचा आकडा. म्हणलं आर्ट घेऊ, पण जिओग्राफी हिस्ट्री समाजशास्त्र त्याचं बी वाकडं. भाऊ इतकं वाकडं झालं ना की त्याच्या त्या वाकड्यामुळं आमच्या गावात बी वाकडं आलं, भावकीत बी वाकडं आलं, भावा भावात वाकडं आलं, माय बापात मा वाकडं आलं. काय करावं, इकून तिकून लग्न झालं, बायकोत वाकडं आलं. आणि बायकोत वाकडं आलं ना भाऊ, तर ते सास सासऱ्यात बी वाकडं आलं. आणि इथून तिथून काय सांगावं तुम्हाला, सगळं वाकडंच झालं. आणि एवढं वाकडं झालं ना भाऊ, एवढं वाकडं झालं ना की ते अजून नीट नाही झालं.
有人。